संविधान हा आपल्या देशाचा सूर्य आहे आणि लोकशाही सूर्यप्रकाश. मात्र या पवित्र लोकशाहीला एकाधिकारशाहीकडे वळवून कलंकित केलं जात आहे. सध्याच्या राजकारण आणि समाजकारणाची स्थिती पाहिल्यानंतर वाईट वाटतं, अशी खंत ज्येष्ठ साहित्यिक मधुमंगेश कर्णिक यांनी व्यक्त केली. संविधान, लोकशाही पुन्हा उजळून निघेल आणि राजकारणाचा स्तर पुन्हा उंचावेल असा विश्वासही मधुमंगेश कर्णिक यांनी व्यक्त केला. Kolhapur आत माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधताना ते बोलत होते. तर देशातील सामाजिक आर्थिक स्थितीबाबत प्रसिद्ध कवी अशोक नायगावकर यांनी विडंबनात्मक काव्य सादर करत वस्तुस्थितीवर बोट ठेवलं. Kolhapur चे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे यांच्या पुस्तक प्रकाशन आणि सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं ज्येष्ठ साहित्यिक मधुमंगेश कर्णिक आणि ज्येष्ठ कवी अशोक नायगावकर Kolhapur आत आले होते. या दरम्यान त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधत विविध विषयांवर उत्स्फूर्त मतं व्यक्त केली. प्रत्येक माणसाला संवेदना असते. समाजाला दिशा देणाऱ्या घटकांनी म्हणजे लेखक, पत्रकार किंवा वाचक यांनी या गोष्टी गांभीर्यानं केल्या पाहिजेत. भारतीय संस्कृती आणि धर्मपद्धती अतिशय जटिल आहे. गेल्या काही वर्षात रशिया, युरोपातील काही राष्ट्रात एकाधिकारशाही माजली, त्यामुळं तिथल्या लोकशाही मूल्यांचा ऱ्हास झाला. आपल्या देशाला सोन्यासारखं लखलखीत संविधान आणि हिऱ्या मोत्यांसारखी लोकशाही लाभली आहे. मात्र गेल्या सत्तर वर्षात समाजमन आणि राजकारण बदलत चाललंय. त्यातून लोकशाहीला कलंक लागू नये याची जाणीव राज्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे, अशी खंत मधुमंगेश कर्णिक यांनी व्यक्त केली. मात्र या सर्व संकटातून मात करत लोकशाही आणि संविधान पुन्हा उजळून निघेल असा आशावादही त्यांनी व्यक्त केला.
आजच्या राजकारणाकडे पाहिल्यानंतर खरोखर मी गेली सत्तर वर्ष, नव्वद वर्ष माझं होऊन गेली आहेत, मला वाईट वाटतं. वाईट वाटतं एका शब्दामध्ये सगळं सा सगळं आलं की वा या देशाला सोन्यासारखं लखलखीत असं संविधान मिळालेलं आहे, हिऱ्या मोत्यांसारखी लोकशाही मिळाली आहे, ती कलंकित करणं हे आमचं काम नाही, ते कलंकित होता कामा नये अशा ठाम मताचा मी आहे. आणि मी आशावादीसुद्धा असल्यामुळे हे आतापासून आता जे आजूबाजूचं जे अंधाराचं जाळं आहे ते लवकरच फिटेल आणि लोकशाही आणि संविधान शुद्ध विशुद्ध वातावरणामध्ये पुन्हा वाटचाल करू लागेल, समाजाचं मन बदलेल, राजकारणाचं अंतरंग बदलेल आणि हा देश या देशा जगामध्ये एक बलशाली लोकशाही प्रधान संविधान प्रधान देश म्हणून राहील, अशा तऱ्हेची मला या आयुष्याच्या अखेरच्या क्षणी खूप खूप आशा वाटते.
आपलं Kolhapur शी असलेलं नातं उलगडताना मधुमंगेश कर्णिक यांनी जुन्या आठवणी जागवल्या. ते Kolhapur आत गोविंदराव टेंबे यांच्या फार्महाऊसवर राहत होते. त्यावेळच्या आठवणी त्यांनी सांगितल्या. तर पहिला कथासंग्रह आणि पहिला पुरस्कार Kolhapur आत मिळाला याचाही उल्लेख साहित्यिक कर्णिक यांनी केला. दरम्यान मराठीत ग्रामीण बहुजन भाषेचा विचार केलाच पाहिजे, पण भाषेचं सौंदर्य रूप बदलता कामा नये याची काळजी प्रत्येकानं घ्यावी असं सांगून कवी अशोक नायगावकर यांनी सध्या कोणाचाच कशाला पायपोस नाही या कवितेतून देश आणि राज्यातील राजकीय घडामोडींवर मार्मिक टिप्पणी केली.
असा कसा ग श्रावणासहा वैशाखाचा चटका बसला, असा कसा ग श्रावणासहा वैशाखाचा चटका बसला. गाव म्हणाले पाणी पाणी, आम्ही गळ्यातून गाणी म्हटली. त्या तुकयाची गाथा बुडता नदीत अवघी ओल पसरली, त्या तुकयाची गाथा बुडता नदीत अवघी ओल पसरली. या कवितेची वही बुडविण्या एक तरी हो डोह राहू द्या, एक तरी हो डोह राहू द्या.
यावेळी प्राचार्य सुनील कुमार लवटे, ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे, प्राध्यापिका रूपा शाह उपस्थित होत्या.